नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे रमेश बंग, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्यांची सभा आहे. आपण बघू शकता इथे सुप्रियाताई सुळे सुद्धा दिसत आहे तिथे, या सभेला संबोधित करणार आहे तिथे. आणि इथे महिलांची आपण बघू शकता कशा प्रकारे गर्दी आहे इथे. हा जो हॉल जो आहे हा संपूर्णपणे भरलेला आहे इथे. आणि एकूणच मी तुम्हाला दाखवेल, बघू शकता इथे या मंचाकडे या. मंचावर आपण बघू शकता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे संपूर्ण जे पदाधिकारी आहेत तिथे बसलेले आहेत. सुप्रियाताई सुळे सुद्धा दिसत आहेत. आणि जिल्हा परिषद, नागपूर जिल्हा परिषदेच्या जे उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा इथे दिसत आहेत. एकूणच हा जो सभागृह आहे आपण बघू शकता, ज्या महिला आहेत, महिलांनी हा सभागृह संपूर्ण भरलेला आहे. आणि हा इथे जे आहे रमेशचंद्र बंग यांच्या प्रचारार्थ सुप्रियाताई सुळे आज या हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये आलेले आहेत. भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुतीच्या वतीने समीर मेघे इथे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीच्या वतीने जे आहेत ते रमेश बंग हे उमेदवार आहेत. दोघांमध्ये अटीतटीचा हा सामना आहे आणि रमेश बंग यांच्या प्रचारासाठी सुप्रियाताई सुळे आज हिंगणा विधानसभा मध्ये आलेली आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 23 नोव्हेंबरला मतगणना आहे. कोण बनणार हिंगणा विधानसभेचा आमदार हे 23 नोव्हेंबरलाच कळेल. आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.